Hello friend, Jadhav family या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर फ्रेंड्स, मी तुमची लाडकी बघ. तर बघा, मी आज तुम्हाला विठ्ठल माझा सखा या विषयावरती वक्तृत्व सादर करणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की पूर्ण बघा. तर चला, मी माझ्या वक्तृत्वाला सुरुवात करते. तुझा सारखा सखा मज कोण, तुझ विन जीव व्याकुळ होणं, तुझ विन जीव व्याकुळ होणं. आपण सगळेच वेगवेगळ्या देवांची पूजा करतो, राम, कृष्ण, गणपती, देवी. पण एक देव असा आहे जो सर्वात जास्त जवळचा वाटतो, आपलासा वाटतो, आपल्यासारखाच वाटतो. तो म्हणजे पांडुरंग विठोबा. विठोबा कोठे असतो? विठोबा पंढरपुरात असतो असं आपण म्हणतो, पण खरं सांगा ना, तो आपल्या मनात, आपल्या हृदयात, आपल्या भावनेत असतो. सखा म्हणजे कोण? सखा म्हणजे मित्र, पण तो फक्त हसण्या खेळण्यासाठी नसतो, तर तो संकटातही आपल्यासोबत उभा असतो. तो रडताना पाठीवर हात ठेवतो आणि यश मिळालं की आपल्यापेक्षा जास्त आनंदी होतो. असाच माझा सखा आहे विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. कधी वाटतं अभ्यास होत नाही, चूक झाली, आई बाबा रागवले, तर तिथे कोणी समजून घेतं का? हो, विठोबा समजून घेतो. म्हणतो, अगं रडू नको, मी तुझ्या सोबत आहे. अगं रडू नको, मी तुझ्या सोबत आहे. आपण सगळ्यांनी संतांचे अभंग ऐकलेत, तर ते एक वेगळीच ताकद असते, कारण ते सख्यांच्या प्रेमातून आलेले असतात, कारण ते सख्यांच्या प्रेमातून आलेले असतात. माझे मना जळोनिया पांडुरंग वाट पाहे दारिया, माझे मना जळोनिया पांडुरंग वाट पाहे दारिया. हे शब्द ऐकले की वाटतं विठोबा आपल्यासाठी वाट पाहतोय. हे शब्द ऐकले की वाटतं विठोबा आपल्यासाठी वाट पाहतोय. आपण त्याचं नाव घेतलं की आनंदाने धावत येतो. आपण त्याचं नाव घेतलं की आनंदाने धावत येतो. संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर या सगळ्यांनी विठोबाशी नातं देव भक्ताचं नव्हे तर सख्याचं, मायेचं, आपुलकीचं जपलं. सख्याचं, मायेचं, आपुलकीचं जपलं. अळवट हसरा चंद्रवदना, अळवट हसरा चंद्रवदना, माझ्या विठ्ठलाची ओळख अशी, माझ्या विठ्ठलाची ओळख अशी. एक गोष्ट सांगते. एकदा एक लहान मुलगी रोज मंदिरात जाऊन विठोबाशी बोलायची. आज शाळेत मला कुणी चिडवलं, माझा पेन हरवला, आई आज ओरडली, ती रोज सगळं जाऊन विठोबाला सांगायची. एक दिवस ती रडतच मंदिरात गेली. तिची वहिनी तिच्यावर खूप ओरडली होती. ती रडतच विठोबासमोर बसली. तेव्हा तिच्या मनात अचानक एक आवाज उमटला. तेव्हा तिच्या मनात अचानक एक आवाज उमटला, माझी ग तू, मी आहे ना तुझ्यासोबत, माझी ग तू, मी आहे ना तुझ्यासोबत, तू माझं बाळ आहेस, तू माझं बाळ आहेस. त्या दिवसानंतर ती मुलगी पुन्हा कधीच एकटी वाटली नाही, कारण तिला सखा सापडला होता, कारण तिला सखा सापडला होता, तो म्हणजे विठ्ठल. आपण सुद्धा संत होऊ शकतो. वय लहान असलं तरी भावना मोठ्या असतात. वय लहान असलं तरी भावना मोठ्या असतात. आपण सुद्धा विठोबावर खरं प्रेम केलं, विश्वास ठेवला तर तो आपलाही सखा होईल. आपण सुद्धा विठोबावर खरं प्रेम केलं, विश्वास ठेवला तर तो आपलाही सखा होईल.
काय असो संकट भारी, पाठीशी उभा विठोबाचारी. काय असो संकट भारी, पाठीशी उभा विठोबाचारी. आज जेव्हा वारी होते, लाखो लोक नाचत गात पंढरपुरात चालतात. ते फक्त दर्शनासाठी नाही, तर विठोबाच्या मिठीत यायचं असतं, सख्याच्या कुशीत विसवायचं असतं, सख्याच्या कुशीत विसवायचं असतं. माझ्यासाठी विठोबा म्हणजे फक्त देव नाही. माझ्यासाठी विठोबा म्हणजे फक्त देव नाही, तर तो माझा आई, बाप, भाऊ आणि सखा आहे. तर तो माझा आई, बाप, भाऊ आणि सखा आहे. तो मला सावरतो, शिकवतो, माझ्यावर प्रेम करतो. कधी बोलत नाही पण हृदयात संवाद नेहमी ठेवतो. कधी बोलत नाही पण हृदयात संवाद नेहमी ठेवतो. आज मी तुमच्यासमोर उभी आहे हेही त्याच्याच आशीर्वादाने. आज मी तुमच्यासमोर उभी आहे हेही त्याच्याच आशीर्वादाने, कारण तो माझा सखा आहे, कारण तो माझा सखा आहे. आणि सखा हा कधीच साथ सोडत नाही. आणि सखा हा कधीच साथ सोडत नाही. कीर्तनात होऊ दंग, गाऊनी अभंग. कीर्तनात होऊ दंग, गाऊनी अभंग. पंढरीत उभा माझा सखा पांडुरंग. पंढरीत उभा माझा सखा पांडुरंग. वारकरी गातो अभंग मृदुंगाचा नाद. वारकरी गातो अभंग मृदुंगाचा नाद. सोबतीला सगळे सोयरे, टाळ चिपळ्यांनी साथ. सोबतीला सगळे सोयरे, टाळ चिपळ्यांनी साथ. दास म्हणे याची सुख लाभले आम्हास, लाभले आम्हास. दरवर्षी लाखो वारकरी वारीला निघतात. उन्हात चालतात, पावसात भिजतात, तरीही त्यांच्या चेहऱ्यावरती हसू असतं, कारण ते विठोबाला भेटायला जातात, आपल्या सख्याला. आणि त्यांची एकच हाक असते, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. शेवटी जाता जाता एवढंच सांगते, शेवटी जाता जाता एवढंच सांगते, संतांची वारी भक्तीची गाणी, संतांची वारी भक्तीची गाणी, पंढरपूरच्या वाटा आणि विठोबाची वाणी, पंढरपूरच्या वाटा आणि विठोबाची वाणी. संत नामदेव, संत तुकाराम, संत चोखामेळा या सगळ्यांचं एकच म्हणणं, तो नाही देव तो आहे सखा, तो नाही देव तो आहे सखा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.